किती आंबा सापडलं? दोन सापडलं का?
आणि पिकले आता देऊ का सगळ्याला?
बर, पिकलं सापडले का? कच्चं एक आणि पिकलं एक.
मला उद्याच्याला नाही दुसरा फरक झाला तुला. नाही तर ठेवा तसं पुन्हा खावा आलं.
खाऊ द्या, खावा कोणीतरी, अजून लय सापडते ते आता.
बरं खा जा आपा जा, तुला खायचं खा जा.
खावा कोणीतरी. जा तू रामफळ खा जा.
आपाला भरल्या पिकलं खाऊ दे तुम्हाला देते.
हा रामफळ खा.
तुम्हाला देते.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 6:30 वाजले. त्या पोरांचं सगळं आवरलं शाळेत जायला आणि सकाळ सकाळ आता आंबा शोधून आले ती.
मला धर खायला. ए लादा, दूध वाटत नाही का
लागले ती रामफळ खायला.
दादू? खायचं का
सूर्य उगून वर आलाय आणि आता मी लागले स्वयंपाकाला. आज काय मुलाच्या डब्यासाठी सुकी भाजी नाही, भाजी आणलेलं संपले आता रविवारी. इथं पाणी गरम करून घेतले भाजीसाठी आणि आता आपल्याला करायचं आहे डाळ कांदा. कांदा चिरून घेतलाय, लसूण ठेचून घेतलाय, कोथिंबीर पण संपली आता. आणि इकडं तेल गरम होण्यासाठी ठेवले. आता तेल गरम झालं की फोडणी देऊ आणि कांदा चांगला भाजून घेऊ लाल. आणि मटकीची डाळ घेतली. चला तेल गरम झालं असेल, आता फोडणी देऊन घेऊ. मोहरी, जिरं, ठेचलेलं लसूण, आणि आता टाकायचा कांदा. आता कांदा चांगला आपण लाल भाजून घेऊ. चला कांदा चांगला भाजून घेतला आता मी. कांदा चांगला आपला आता लाल भाजलाय. आता ह्याच्यामध्ये आपण काळा तिखट टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आधी.
आजची भाजी मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने केली. आपल्या घरामध्ये जेवढं साहित्य आहे तेवढ्या साहित्यामध्येच केली, अगदी एकदम साधी.
चांगलं मिसळून घेतले. आता मटकीची डाळ परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी टाकून घेऊ. पाणी गरम करून घेतले. जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकलं. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि भाजी आता चांगली शिजवून घ्यायची.
आई खायला दिलं. आई खायला दे.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचे.
खायला दिलं.
भाजी टाकली, आता कणिक मळून घेते.
आणि लय उशीर झाला, लय उशीर झाला.
7 वाजले ते बाळा आताशी.
आणि भाजी झाली काय?
भाजी झाली, चपाती करायची झाली नुसत्या.
आणि बाने अजून आंघोळ केली नाही.
आजी घालते आंघोळ त्याला आल्यावर बरोबर.
आजी खाली गेली.
आल्यावर घालते आजी. मळून घेतले, आता मी चपात्या करून घेते. इकडं आपली आता भाजी पण शिजली चांगली. आता शेंगदाण्याचं कूट टाकते आणि बंद करते गॅस. आता बसले तर जेवायला दोघंच एका ताटात जेवायला लागली ती. काय म्हणत असतं बायला जेवायच्या आधी?
दुवा हात पाय,
म्हण बरं, खाली बसून म्हण.
दुवा हात पाय लागो चेनाला, तुम्ही नीट बसूया, मांडी घाला.
झालं?
उदासी नाही म्हणणार.
झालं का मग? हाय अजून?
टाकू नका घरा स्वच्छ पाणी. जय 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 समृद्ध.
बरं, जेवा मग आता. दुपारची 1 वाजली आणि सकाळचे जेवण झाले. ती भांडी तशीच आहे, ते घासायची, बाहेर नेली ती भांडी. सकाळपासून जरा माझी तब्येत बरी नव्हती, डोकं दुखत होतं. दवाखान्यात गेले ते सकाळी, आल्यावर बराच वेळ आराम केला. आता ती गेले ते रानात आता दोघीजणी डाळिंब बांधायला. आता भांडे घासून घेते मी. भांडे घासून फरशी पुसून घ्यायची. त्याच्या आधी आजीचा उपवास आहे. शाबू भिजत घातले आत्यानं सकाळी. शाबू करते आधी आजीला. शाबू भिजलाय चांगला, शाबू करते आधी. आणि पोरांना शाळेत आल्यावर खायला भात पण करते. नंतर परत मग आत्या ती रानात आल्यावर जेवण करून भांडी घासायची परत. भांडी घासून झाली ती, आता फरशी पुसून घ्यायची सगळी. आजी, काय मिरचीची देठ काढता काय? काय करायचं मिरचू?
मिरचू करायला.
मिरचू करायला. आजीचं आपलं बसून बसून काम चालू आहे काय ना काय. मिरच्याची देठ काढते ते आता. चला, मी आता फरशी पुसून घेते सगळी. घरापासून सगळी स्वच्छ केली ती. किचन, हॉल, मागच्या बेडरूम. आता फक्त पोर्च झाल्या पुसायचा. पोर्च पुसून घेते आता.
काय करावं?
किती झालं बांधायचं? किती झालं?
बांधायचं दोन दोन पाती.
दोन दोन. बरं. जाऊ द्या. काहीतरी काहीतरी आणले तुमच्यासाठी गावात, मग बघायचं का नका?
सावळे आता होते ते अहो. काय आणले आता माझ्यासाठी काय मला माहिती, दावलं तर माहिती होईल.
बघायचं काय?
दावलं तर होईल.
आणू का?
काय माहिती तसलं काय ते म्हाताऱ्या बायचं.
सरप्राईज.
केलंय काय मला?
सरप्राईज आहे तुमच्यासाठी. हा, थांबा, आणते.
दाव तरी मग कळत तरी काय आणलंय ते.
सकाळी मी दवाखान्यात गेलते तेव्हा अचानक ध्यानात आलं की आत्याला लग्नात घालण्यासाठी काही नवीन साड्या नाही त्या. त्याच्यामुळे सकाळी ह्यांनी आणि मी ह्यांनी येताना सकाळी आम्ही दोघांनी आत्यासाठी जरा साड्यांची खरेदी केली. ह्यात साड्या आहेत त्या. बघू आता आत्याला आवडते ते का नाही. आता नेऊन दाखवते आत्याला आणि मग बघू आवडले ते का. बघा, हे सरप्राईज आहे, आवडते का नाही?
मग आणलेलेच आहे ते.
हां.
बर, बनाटा दवाखान्यात गेलती का खरेदी करायला गेलती?
आ दोन्ही पण केलं.
दवाखान्यात गेलती का खरेदी? बर, लाख लाख दोन आहे ते.
दोन आहे त्या, बघा आवडते ते का?
बर, कुणासाठी आणले त्या दोन?
तुम्हाला आणले ते.
बर, चांगले ते.
चांगले का? हे अलीकडची वसकडून तरी बघा,
छान आहे त्यांना, काय उचकटायचंय?
बघा तरी आवडती ना आवडती.
चांगले आहे त्या. मळतेल्या ग खाली उचकट बघ, पल्लवीने कसं ओळखलं.
<laughs> तरी म्हणलं आता का वसकटून नाही ते होय मग त्याल्या
हा, त्याला नाही लय उचकट वाटत ग. खराब झाल्या म्हणजे, हा, खराब झाल्या म्हणजे ग.
ब्लाऊज ब्लाऊज पीस आहे ती वरचा.
एक कोण आणले ते?
आता लेकाने सांगितलं घेऊ दोन आईला, म्हणलं घेऊ तर चला मग घेऊ दोन.
बर, छान आहे ते.
चांगले ते का? कोणाची चॉईस असेल?
दोन चार बारा विचार, कुठं गेली, कुठं गेली आई, कुठं गेली?
बर, मी सांगून गेलते की.
हा विचारलं, आले आले आजीला विचारत होतं.
बघ बाया,
नाही.
आवडली का नाही आता?
छान आहे बाय, पदर बी छान आहे.
दुसरी दुसरी बघा बरं. पीस आहे ती, खाली पदर आहे हो.
हम्म. असे करू का, असे करू गडे?
राहू द्या कशी पण, आता ब्लाऊज शिवायला वसकटायची नाही बे.
तवर लय घाण होईल ग पल्लवी म्हणे, नाही घाण होती.
आता लग्नात घातल्यावर घाण व्हायची नाही ते काय लग्नात घातल्यावर?
हा, कुठे की मला परत कोणची लग्नाला ठेवू ग?
आ ती मेहंदी कलरची आहे का ती हळदीला घाला आणि ही लग्ना दिवशी घाला.
लग्नाला. हा, बर, तस करू. पल्लवी मांडते बाय खाली आता, नाही त्या मळायच्या.
उलटी आहे घडी त्याची.
मळाले तरी ना मळाले तरी तुमच्याच येते त्या.
तसं काय आवडत असलं नसलं तर आम्ही एक एक घेतो दोघी जणी. तुम्हाला नसले आवडले तर काय माघार द्यायची गरज नाही.
मी कुठं म्हणलंय मला नग.
<laughs>
बरंच म्हणता मग.
तुम्हाला घ्यायचं असलं तर मग तुमच्या मनात आला घ्या.
काय म्हणता आजी?
तुम्हाला घ्यायचं असलं तर मग घ्या तुम्ही तुमच्या मनात.
नका आम्हाला व त्यांनाच आणले ते आजी. आम्हाला हायते की संक्रांतीला घेतले ते आता दोघीला पण.
लेकाला एक सांगितलं म्हणजे दोन दोन आणते, दोघं बी तशीच आहेत त्याला.
नाही बाई, लेकाने नाही मी आणले ते एक दोन.
बर बरं बर
हा मला सांगितलेलं लेकाने कुठले घेतले ते घे.
बरं बरं बरं. त्याला बी मोठ्याला बी मध्ये म्हणलं होतं एकच आण, त्याने तीन का चार घेऊन आला. आता ह्याला बी एकच, मी नव्हती म्हणली बी मी घ्यायची,
नाही त्या दिवशी आपलं नव्हतं बोलणं चाललं जाऊ म्हणून. ह्यांनी म्हणलं सहजा सहज आलोय आता तर मग जाऊ घेऊन.
तर ते एक म्हणता दोन आल्या.
दोन आले.
जाऊ दे पुढे आता, राहिना का राहिलं तर आता काय. चांगल्या आहेत त्या, आवडल्या.
चला आंबा म्हणजे आवडल्या म्हणायचं आत्याला साड्या.
होय, नावडासारखं काय झालं, चांगल्या आहेत त्या.
शिवायचं का ब्लाऊज मग?
मग काय हो, ह्याला बी लय डाळिंबाचं बांधायला बी उभा राहून लय हाजरी, 500 रुपये हाजरी घे आणि 200 रुपये शिलायला घे जम्परची.
शिलाई लय आहे बरं का पण ब्लाऊजला. बाई म्हणजे आम्ही हजरी देऊ का तुम्हाला? काय आता आजी आजी शोभते का? सगळं ह्यांचंच आहे का नाही? डाळिंब ह्यांची, सगळं ह्यांचं, सुना ह्यांच्याच, आणि कोणाला हजरी द्यायची?
मग सासू कोणाची साडी जम्पर शिवताना?
होय
हा? सगळं म्हणल्यावर सुनाच आपले, मग शिलाई कशाला?
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
उसकटली बाई तुझ्या नाताने साडी सगळी.
असं तर उसकाट, आता उसकाटाचीच आहे की.
सगळीच उचकटली. छान आहे. अधिक मोठी हळूच बसून म्हणते मळण आत्याला उचकटत नाही त्या.
आवडले ना मग? नाही नाही, ठेवा आता घडी घालून. आता निवांत काम झाल्यावर शिव ब्लाऊज ह्याच्यावरचं.
बरोबर. नंबरला लावावं लागेल का?
हा, कशाला नंबर?
नंबरला
आता दोन ताईच झाले की तुमचंच आहे इथं.
लांब घ्यायचं ते.
नाही, लांबीला रुंदीला भरपूर आहे त्या.
हम्म.
ठेवा आता घडी घालून. फिरता कलर आहे हो.
हम्म.
आता उन्हात जर गेलं ना जास्त चमकणार अजूनही.
हम्म.
ती पीस आहे आले नाही, उलटच राहू द्या.
उपाडते गडी घातली.
हम्म.
पीस आहे अलीकडचा.
ही जम्पर पीस आहे.
ही तुमच्या हातात अलीकडल्या बाजूचा ब्लाऊज पीस आहे.
हम्म.
हां ती.
हजार हजाराला काय?
हां बस साड्या वय माहीत नाही मला कितीला येते ती.
हं.
मला काय पैसे द्यायचे ते विचारायला.
आता आताच म्हणले मी घेतले.
आणायचं काय करायचं?
बॉक्स वय आता काय बॉक्सात राहायची वय तेव्हा त्या आत्या.
बरं जाऊ दे, तवर फडस तवर पीस काढायचं तर ठेवते.
पिशवीत पिशवीत ठेवा की.
ठेवू का?
त्या पिशवीत ठेवा. नाही राहू द्या बॉक्समध्ये, कसला काढता, राहू द्या. कधी त्याचा योग यायचा ब्लाऊज शिवायचा तेव्हा शिवायचा आता.
येऊ ग, येईन की लवकरच येईल.
झालं की 2 दिवसानंतर काय काम आहे आता.
झालं अजून उद्या होतंय बांधायचं खलास.
हम्म.
ती हळद दिवशी घालायला लय भारी दिसणार साडी.
ठीक आहे.
हम्म. ती मेहंदी कलर हळदी दिवशी घाला. आणि गुलाबी गुलाबी आणि त्यांना कोण लावायची हळद?
सारा त्याला हिला हळद लागायची. ती राणी ना अशी.
भाऊजे होय.
साडी हाय अंगावर तसली घेऊन द्यायची असली तरच कोणी हळद लावा, नाही तर लावू नका.
होय अहो आत्या, आत्या चार भाऊज येते तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यावी लागेल चांगली.
हा, ते चार भाऊजायला सांगल हाय, चार येऊ दे, 10 येऊ दे, सगळ्या भाऊजा येऊ दे, मी सांगल माझ्या अंगावर साडी आहे तसली घेऊन द्यायची असली तर हळद लावा, नाही तर माझ्या वाटत जाऊ नका.
आहे बाय, म्हणजे मागात पडून तुम्हाला हळद लावायची हवं.
हा, नाहीतर कोणी माझ्या वाटत जाऊ नका.
बरोबर.
जशी आहे तशीच पाहिजे मला, उशी सुद्धा बदल नाही तर हळद लावा या माझ्या संग खेळायला भिणार नाही तर येऊ नका.
त्या म्हाताऱ्या परवडायचं नाही आपल्याला हळद लावायची.
चल हट लांब म्हणायचं, मग निघा सगळे.
बरं चला.
माहीत सुद्धा होऊन द्यायची नाही अशी राणी.
हां हळद लावली तुम्हाला.
बघ की.
चला सुतळी घेतली आता. आणि कळशीत भरलं की पाणी.
येडी वाकडी नका काली.
हो.
चला निघालो आता माळावर डाळिंब बांधायला.
आव ते कोण घेतले कळशी?
माळावर आलोय आणि सुरुवात केली आता बांधायला.
असं इथं एवढं बांधतो का?
बांधा थोडंसं ओढून बांधावं.
बांध पैसे
ते तार चिटकून असल्यामुळं.
तार खेटून असल्यामुळे बांधाय ना.
तर पात लागली आपली आता दुपारून धरलेली. आणि आणि येड्यावानी वे त्याला काय तवा येड्यावानी काय तवा आपलं कामच आहे ती.
हे मला म्हणते काय बांधले असलं कसं दिसतंय याला. ध्यान मुद्रा काय.
सुतुळे वा बांधले एवढं काय त्याला.
अगं हे होता मी काय केलं, सुतळी सोडून वर अडकवली पलवीन मी मागा जाताना. आणि मी म्हणते चल बाया झटकती ये मागाच येत आहे, चल चल बाया झटकती मागाच येत आहे.
<laughs> चाकूला वे.
मी काय म्हणलं पल्लवीला, अगं पल्लवी काय माझ्या मागं ये. ती म्हणते आवा ते चाकू कापल की, आणि मग सोडला आणि तिथं ठेवला. ते बी कडाला गेल्यावर परत तिला म्हणलं माघारी येताना ध्यान कर बरं का. ती म्हणली होय होय म्हणले ना. परत तिथं आल्यावर म्हणते बांधताना अगो बाया पल्लवी चाकू ग. ती कशी म्हणते मग तुम्हाला सांगितलं का नाही इसरलं म्हणून.
<laughs>
पण बरं आता तू आणजा पळ पळ म्हणलं मग तिला.
तर खाली चाललोय आता, पाण्याची कळशी ठेवली खाली, पाणी पिऊन आता परत दुसरे पात खालनच घेऊन येऊ. झालं आता ह्या तुकड्याला तीनच पाती राहिली त्या, एवढी लागलं की आपलं दुसरं पण तुकडं पूर्ण होते.
करून आता लय कना कना काम केलंय उगा आता 5-6 दिवस निवांत बसा, निवांत बसा 5-6 दिवस.
काय म्हणताय आता? असलं काय म्हणत जाऊ नका, धक्का धक्का बसायचा.
कुठं कुठं वैरण काढा जायचं तर नाही आता कुठं जायचं सांग बरं. वैरण सुद्धा काढा नाही आता, मग मकवान आहे तर ती बी संपल चट आणते कुठनं तरी.
तसं म्हण नका हो, असं म्हणा आता सगळं काम झालंय माझं, पटकन ब्लाऊज शिवून दे.
नाही तसं नाही ग, शिवायला तर शिवतीच काय नाही म्हणली का आजपत्र शिवलं नाही काय तेव्हा आता.
<laughs> मग कसं? हा नाहीच की.
पण शिवायचं आपलं सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पापड बिपाड लाटू आता जरा चकना खायला काहीतरी थोडा, मग काय तर असं करू.
होय बनायचं करू की आता, करू करू. झालं काम आता. आपले आंबे झाल्याशिवाय करत नाही ती ना पण आत्या.
झाले आता होते तवर.
कधी आहे आता आंबील?
आता काय सोमवारी तर आंबील आहे म्हणते ती.
अष्टमी आहे का आता?
पहिले कोण दिवशी आहे सोमवारी?
अष्टमी कधी आहे?
सोमवारीच आहे ना. हा
हां आंबील झाली की आपली करते ती.
हा मग काय तर झालं आंबील होती या सगळं होतंय निवांत झालं आपलं रानातलं काम बी होतं. उगं मिठी लावलं एक आठवडाभर दणका देऊ उगं तिघी जणी मिळून करायला, मग काय तर 8 दिवस केले की झालं बघलं का गोकाय नको ना काय नको.
होते होते पापड सांडग उन्हाळ्या सामनाला. हां कर कर होते, 8 दिवस केले होते. रोज काय ना काय करायचं हो? कधी पापड कधी सांडग, परत
काय ना शेजारी पापड 5-6 किलोचं करू आधी.
5-6 किलोचं इतकं
हा मग आता डाळ करून ठेवली मग 2 पाहिले आणि तुम्ही काय म्हणता इतकं लय काय तेवढं
करू. काय दुसरं खात नाही ती माणसं आपल्यातली, कुरड्या पापड्या खातच नाही ती, सांडगच खाती आणते ती, पापडच खाते ती.
पापड करा तेवढं मग काय. हा पोरांना काय आवडत नाही मग पापड आवडत
आपणच खातो कुरड्या पापड्या असलं.
लेकीला द्यायचं तर करून थोडं मग काय तर पापड.
देखील देव की देव की देव
हा दुसरं काय नाही तिला पटलं तर पापड का करायचं घरच्या डाळीत चांगली झाली डाळ पांढरी शिपट पापड हा हा
कर कर. तसं नाही करायचं आत्या, पापड न्यायचं म्हणायचं पापड करून आणले ते बाया तळून बघा म्हणायचं, नाही पडत तरी आपल्या आपल्या माघारी घेऊन या. <laughs> तसं करायचं.
पटन ते लेकराला त्याला काय हाताने लाटा येतं का काय होतं एकटीला पटन ते.
ते म्हणलं का मला पडत नाही तर आहे तुझं केलेलं, हाताने लाटा येत नाही त्यांना, पण नाही पडलं की आपल्या माघारी घेऊन या लगेच.
एक दिवस तिच्या नावचं करायचं बघ, किती बी करा मग 1.5 किलो करा 2 किलो करा किती बी करा, एक दिवस तिच्यासाठी करायचं इळभर, मग बाकीचं आपल्याला 2 दिवस पुन्हा 2-3 दिवस आपल्याला.
बरं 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 चालतंय. चला पाणी पिऊ आता आणि दुसरी पात धरू.
गप्पा मारत मारत कशी पशी कधी पोचलं कळलं नाही.
कारण तिचं एका हाताने कधी व्हायचं, आपल्या तिघीचं सहा हात यायचं कनाकना होईल म्हणूनच म्हणलं आपलं ते तिच्यासाठी पापड आपले एक दिवस करू.
त्यांना लाटा येत नाही आता, हात मोडल्यामुळं लाटा येत नाही त्यांना आता. करू.
2 किलो डाळीचं तिला चिकार झालं किती होते ते, बाकीचं आपल्याला 4-5 किलोचं करू. डाळ सगळे संपवून टाकू गाई.
थोडी ठोक्या इडलीला ती.
वैशी ठेवायची. अगं बापू सकाळीच कर म्हणत होता मला, काय मागत होता कुणास ठाऊक.
ते ढोकळा म्हणत होता, बेसनाचा ढोकळा करा म्हणत होता.
म्हणलं बाबा थांब 2 दिवस डाळिंब बांधा झालं की करू तुम्हाला सगळं.
ढोकळा मागते ती लेकर, इडली नाही, इडलीमध्येच केली ती आता. बाई आले तेव्हा गेलेली. चला पाणी पिऊ आता.
दळण दळशी जरा का घरच्या गव्हाचा आणि कर.
6:30 वाजले, त्या दिवस मावळायला लागलाय. आणि ह्या पातीतली आपली 4-4 आकणं म्हणजे 12-13 झाडं राहिली ती. लांब आणल्या तर दुसऱ्या पाती पण बांधत. आणि सुट्टी केली, आता चालू आहे घरी. आजीला काय करमना घरी, त्यामुळे आजी पण आल्या ते आमच्याकडे माळावर. चला आता चालू आहे घरी. आजी पोरं काय करते ती?
झोपले देव सगळे.
सगळे झोपली? बरं बरं. चला घरी जाऊ आता.
चाकू कुठे लावला? सुतळी कशी बांध की आपले आपले.
जेवण करून झोपली काय? जेवण करून झोपली? चला आपल्याला गोरं बांधायचं तिकडे लावणीला नेऊन. पण गोरं बांधायच्या आधी वैरण आणते काढून, आणि वैरण काढून आणून टाकते दावणीला. मग परत गोरं पाणी दावून वैरणीवर बांधा येते ती लगेच. मकवान काढून आणते आधी जाऊन. चला मकवान काढून घेते आता. पाणी दावून गुरं आणून बांधली. आता सगळे गुरं लागले ते वैरण खायला. आणि शेळ्यांना पण वैरण टाकली. शेळ्या पण लई वरडते त्या वैरण काढ्या माणूस गेलं की. चला आता स्वयंपाकाचं बघू, हातपाय धुवून.
आली आता मी किचनमध्ये आणि इकडं चपात्याला कणिक मळून घेतली. आणि मला वाटतं आज आत्यानं भाजी केली. कसं काय आत्या आज भाजी?
कारल्याची भाजी तुम्ही करायला होतो, करतच नाही, केली.
आज कारल्याची भाजी करायची होती, त्यामुळे आज आता आत्याने भाजी केली. आता माझं काय काम नाही किचनमध्ये, भाजी झाली म्हणल्यावर काय आता.
जेवायला नाही का?
जेवायचं आहे व, पण काम नाही. थोडं शाबू करते की लेकरांना मी दुपारचं थोडंच केलं आजीला, थोडं शाबू करून देते पोरांना खायला. भाजीला बघते का तुम्ही आता टाकायचं काम केले, बघते की मी आता. तर आज आता कारल्याची भाजी केली आत्यानी.
काय नाही, आता शिजायला टाकलेला आरामशीर शिजते. उद्या ढाकरात भाजी आणाय सकाळच्या.
नाही हो, सकाळ सकाळ लवकर आणा जाऊन.
बरं बरं झालं ना आता हे?
कारलं वे झाकून ठेवा, शिजल चांगलं मग.
हा, थोडं झाकते मी, शिजल
हां.
आराम. चांगलं पाक एक किस्सा पाणी आटले सुकूट टाका.
थोडासा रस्सा ठेवायचा उगं.
हा, ओलसा शिजतंय आराम, लय आटून कमी होतं शिजल्यावर.
थोडासा रस्सा ठेवलं म्हणजे होते.
झालं हा, थोडं तेवढं कुठ टाकून हलवलं की झालं आराम.
चालतं. शाबू केला मग पोरांना मिठाचा, आता देऊ पोरांना खायला.